आज आपण मुरुड जंजिरा या किल्ल्याची माहिती घेणार आहोत. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक अभेद्य किल्ला आहे. रायगड जिल्ह्याच्या पश्चिम अंगाला अरबी समुद्र आहे. या समुद्राला लागूनच मुरुड तालुक्यातील मुरुड नावाचे गाव आहे. मुरुडच्या पुढे दंडा आणि राजापुरी ही गावे समुद्रकिनारी आहेत. मुरुडपासून राजापुरी चार पाच किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव खाडीच्या किनाऱ्यावर आहे. या राजापुरी गावाच्या पश्चिमेला समुद्रात एका बेटावर मुरुड जंजिरा. राजापुरीहून या किल्ल्यावर जाण्यासाठी शिडाच्या होड्यांची सोय आहे. जंजिराचा अर्थ समुद्राने वेढलेला किल्ला. भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र, याशिवाय मुरुड जंजिराच्या तटावर पूर्वी पाचशे बहात्तर तोफा होत्या. त्यामुळेच हा जंजिरा अभेद्य होता. या तोफांमध्ये विशेष मोठी आणि लांब पल्ल्याची कलाल बांगडी ही तोफ होती. शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी हा जंजिरा शेवटपर्यंत अजेय राहिला. जंजिऱ्याचा इतिहास. जंजिरा हा शब्द अरबी भाषेतून आपल्याकडे रूढ झालेला आहे. अरबी भाषेतील जझीरा या शब्दावरून तो आलेला आहे. जझीरा म्हणजे बेट. या बेटावर पूर्वी एक मेढेकोट होता. त्यावेळी राजापुरीला मुख्यतः कोळी लोकांची वस्ती होती. या कोळ्यांना लुटारू आणि चाचे लोकांचा नेहमीच उपद्रव होत असे. तेव्हा या चाच्यांना प्रतिबंध करण्यासाठी या बेटावर मेढेकोट उभारण्यात आला. मेढेकोट म्हणजे लाकडाचे मोठाले ओंडके एकाशेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी. या तटबंदीमध्ये कोळी लोक सुरक्षितपणे राहत असत. त्यावेळी त्यांचा प्रमुख होता राम पाटील. पुढे पिरमखानाने राम पाटील यांच्याकडून चतुराईने मेढेकोट ताब्यात घेतला. पुढे पिरमखानाच्या जागी बुऱ्हाणखानाची नेमणूक झाली. त्याने तेथे भक्कम किल्ला बांधण्याची परवानगी निजामाकडून मिळवली. सध्याचे जे बांधकाम आहे ते या बुऱ्हाणखानाने बांधलेले आहे. पुढे इसवी सन सोळाशे सतरा मध्ये सिद्दी अंबर याने बादशहाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. जंजिरा संस्थानचा हा मूळ पुरुष समजला जातो. जंजिऱ्याचे सिद्दी हे मूळचे अबिसिनियामधील असून हे दर्यावर्दी शूर, काटक व दणकट होते. त्यांनी प्राणपणाने जंजिरा लढवला. अनेकांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला पण तो यशस्वी होऊ शकला नाही. इसवी सन सोळाशे सतरा ते इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस अशी तीनशे तीस वर्षे जंजिरा अजिंक्य राहिला. जंजिऱ्याचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. होडीने किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचल्यावर या प्रवेशद्वाराच्या आत एक उपद्वार आहे. प्रवेशद्वाराजवळ एक शिल्प आहे. एका वाघाने चारही पायात चार हत्ती पकडले आहेत व शेपटीत एक हत्ती गुंडाळला आहे असे ते चित्र आहे. किल्ल्याची अवस्था. जंजिऱ्याची तटबंदी बुलंद आहे. त्याला सागराकडेही एक दरवाजा आहे. असे एकोणीस बुलंद बुरुज आहेत. दोन बुरुजांमधील अंतर नव्वद फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजाग पायऱ्या ठेवलेल्या आहेत. तटबंदीमध्ये कमानी आहेत. त्या कमानींमध्ये तोंड करून तोफा ठेवलेल्या आहेत. जंजिऱ्यावर पाचशे चौदा तोफा असल्याचा उल्लेख आहे. यातील कलाल बांगडी, लांडाकासम व चावरी या तोफा आजही पाहायला मिळतात. जंजिऱ्याच्या तटबंदीवरून विस्तृत प्रदेश दिसतो. यात समुद्रात बांधलेला कासा उर्फ पद्मदुर्ग व किनाऱ्यावरील सामराजगड हेही येथून दिसतात. तीनशे तीस वर्षे अभेद्य आणि अजिंक्य राहिलेला जंजिरे मेहरूप पाहताना इतिहासातील अनेक पर्वांचा आलेख आपल्याला नजरेसमोरून तरळून जातो. थोडा इतिहासाचा अभ्यास करून जंजिऱ्याला भेट दिल्यास ती निश्चितच संस्मरणीय ठरेल. असा हा अजेय जंजिरा. वीस सिद्दी सत्ताधीशांनंतर आलेला सिद्दी मुहम्मद खान हा शेवटचा सिद्दी असताना व राज्याच्या स्थापनेनंतर तीनशे तीस वर्षांनी म्हणजे तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ते राज्य भारतीय संघराज्य राज्यात विलीन झाले. असा हा अभेद्य मुरुड जंजिरा किल्ला.